सुटला सेमी चार सुटला.
अय, काय काय आम्ही बघतोय.
आता मगाशी ऐकलं ना, अतिशय सुंदर आणि ऑलराऊंडरचं निर्वाद वर्चस्व. पहिली खरेदी, पहिलं मैदान आणि पहिल्याच मैदानात फायनलच्या गुलालाचा मानकरी ठरला. सेमी फायनल चार चा निकाल, सेमी फायनल चार चा निकाल. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी नव खंडेनाथ प्रसन्न मयूर सरस पंधरे सुट्टी मेकर उदयदाजी कदम यांचा साई आणि दुर्गा ही गाडी फायनलच्या गुलालाची मानकरी ठरली आणि क्वार्टर फायनलचा निकाल पाहिला जातोय.
फायनल साठी सुंदर अशी गाडी पळाली. मयूर सनस पंधरे सुट्टी मेकर उदयदाजी कदम या नावावरती गाडी पळाली. साई आणि त्याच्यासोबत पळाला सागर कटरे घानंदकरांचा दुर्गा आणि त्याच्यासोबत पळाला यश संदीप काका हरपळे फुरसुंगी यांची नवीन खरेदी साई. पहिल्याच मैदानामध्ये या ठिकाणी फायनलचे मानकरी झाले. त्याबद्दल या ठिकाणी यश संदीप काका हरपळे फुरसुंगी यांच्याकडून या ठिकाणी अप्पासाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना पाचशेचं पारितोषिक आलं. आपलं मनापासून धन्यवाद.
आणि क्वार्टर फायनलचा निकाल पेंडिंग ठेवलाय. क्वार्टर फायनलचा निकाल चेक करून दिला जाईल. घ्या सेमी पाच लावून घ्या. पाच मध्ये गेला जर्मन.